पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त 1 BHK 224 सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था, तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर 25 अ/1, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क 9309882039.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे केंद्र शासनाच्या HLL या अंगीकृत उपक्रमाच्या सहकार्याने तपासणी ते उपचार ही आरोग्य सेवा कार्यान्वित करण्यात आलेली आहे. राज्यातील नोंदीत बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना तपासणी, चाचण्या, निदान, उपचार, आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याचा हा महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे आणि याचाच एक भाग म्हणून रविवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ यांच्या माध्यमातून कासेगाव येथील नोंदणीकृत बांधकाम कामगारांची आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे संजय वगडे यांच्या विशेष प्रयत्नातून आयोजित या शिबिरात डॉक्टर सुधाकर तेली तसेच डॉक्टर प्रवीण शरद मोरे आदींनी कासेगाव येथील नोंदणीकृत बांधकाम कामगारांची प्राथमिक आरोग्य तपासणी करून आवश्यक तेथे पुढील उपचाराचा सल्ला दिला. कष्टकरी कामगार, बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियांना आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याच्या हेतूने व उपलब्ध असलेल्या मोफत उपचार सुविधांच्या योजनांची माहितीही यावेळी देण्यात आली. कामगारांना सदृढ आरोग्यासाठी जाणीव करून देण्याच्या हेतूने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी मानिनी ज्ञानेश्वर कोळी तसेच ज्ञानेश्वर भालचंद्र कोळी, सुनीता माने, मनीषा शेंडे, वैशाली कोळी, अश्विनी देशमुख यांच्यासह परिसरातील महिलांनी विशेष योगदान दिले.
नमस्कार, माझं नाव मानिनी ज्ञानेश्वर कोळी. मी कासेगावची रहिवासी आहे. एक साधारण आमच्या संस्थेचं नाव बहुजन समाज संस्था बांधकाम योजनेअंतर्गत आम्ही आज एक योजना राबवतो आहे, ते म्हणजे आरोग्य तपासणी लाईफलाईनतर्फे. आणि आम्ही ह्याच्यातून शिष्यवृत्ती, बांधकाम योजनेतून शिष्यवृत्ती पण बऱ्याच महिलांना मिळवून दिलेली आहे. आणि तसंच 2 दिवस झाला आम्ही कॅम्प पण घेतो आरोग्य शिबिराचा.
आरोग्य शिबिरमध्ये काय काय तुम्ही घेतलं आतापर्यंत?
आम्ही आरोग्य शिबिरमध्ये सगळ्यांच्या टेस्ट घेतल्या, ब्लड टेस्ट घेतल्या, BP तपासला, शुगर तपासली. त्याच्यातून त्यांना जे काही मोफत उपचार भेटतील, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हा उपक्रम राबवतोय. निशुल्क आहे. ह्याच्यातून आम्ही कोणाकडूनही एकही रुपया घेतलेला नाही, तर आम्ही अशी योजना राबवत आहे.
बांधकाम कामगाराची आरोग्य तपासणी चालू आहे. ती तपासणी झाल्यानंतर त्यांना हॉस्पिटलचा लाभ भेटतो. 2 लाखाचं पॅकेज आहे एका लाभार्थ्यांना. असं फॅमिली टाईप सगळ्यांची आरोग्य तपासणी करावं लागते. या आरोग्य तपासणी केल्याशिवाय कोणाच्याही लाभार्थ्यांना लाभ भेटत नाही. आपण BP, sugar, height ती सगळं मोजून <clears throat> त्यांची काय असेल ती नोंदणीवर पाठवतो. त्यांना कोणती टॅबलेट चालू आहे काय नाही ती सुद्धा त्यांना टाईप करून टाकतो आपण त्यात.
तपासण्या तुम्ही आत्तापर्यंत कोणकोणत्या केलेल्या आहेत?
CB sugar, creatine झालेलं आहे, प्रोटीन झालेलं आहे, सगळे तपासणी होतात आपल्याकडे.
साधारणपणे किती लोकांना एवढा याचा लाभ होईल?
नाही, सगळ्यांना जे लाभार्थी ह्या तपासणीचा लाभ घेईल.
योजनेतून शिष्यवृत्ती भेटली. आम्हाला कुणीही एक रुपया घेतला नाही.
माझे नाव वैशाली समाधान कोळी, मी राहणार कासेगाव. मी मुलींसाठी शिष्यवृत्तीचं म्हणजे प्रकरण केलं कामगार योजनेतून. मला दोन्ही मुलींची स्कॉलरशिप मिळाली, पण सरांनी एकही रुपया घेतला नाही आणि आम्हाला व्यवस्थित सगळं असं शिष्यवृत्ती मिळवून दिली सगळ्या महिलांना. आमचं सगळ्यांचं चांगलं केलं.
माझे नाव अश्विनी विकास देशमुख. मला बांधकाम योजनेतून भांड्याचं किट भेटलं आहे, एकही रुपया न भरता.
उज्ज्वला अशोक कोळी. मी बांधकाम योजनेतून फॉर्म भरला आहे. मला स्कॉलरशिप भेटली आहे, त्याचा लाभ मिळाला आहे मला. एक सरांनी एक रुपयाही घेतला नाही आहे.